Pune Kalepadal police station गुन्हा रजिस्टर नंबर शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ दोन व इतर तसेच मोका कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे तीन एक मधील पाहिजे आरोपी संबंधाने पुणे शहरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार टोळी प्रमुख रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण, राहणार सय्यदनगर, महम्मदवाडी, पुणे यांनी त्याच्या टोळीतील सदस्य यांच्यासह फिर्यादी यांची हडपसर पुणे येथील सर्वे नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक सहामधील बाराशे नव्वद स्क्वेअर फूट मिळकत ही इजाज सत्तार पठाण याच्या नावावर असल्याचे सांगून सदर मिळकतीवर फिर्यादी यांनी बांधलेले पत्र्याचे शेड काढून उचकटून त्या ठिकाणी टिपू सत्तार पठाण यांनी त्याचा नावाचा बोर्ड लावून सदरची जागा परत घेण्यासाठी वीस लाख रुपयाची मागणी करून मिळकतीचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून टोळी प्रमुख रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण व त्याच्या टोळीतील सात ते आठ सदस्यांवर काळेपडळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यामध्ये टोळी प्रमुख रिजवान उर्फ टिपू सत्तार पठाण व त्याच्या टोळीतील सदस्य इजाज सत्तार पठाण, राहणार सय्यदनगर पुणे, नदीम बाबर खान, राहणार सय्यदनगर पुणे, सद्दाम सलीम पठाण, राहणार सय्यदनगर पुणे, इजाज युसुफ इनामदार, राहणार सय्यदनगर पुणे, साजिद जिब्राईल नदाफ, राहणार वेताळ बाबा वसाहत हडपसर पुणे, इरफान नासिर शेख, राहणार सय्यदनगर हडपसर पुणे, जैद सलीम बागवान, राहणार काळेपडळ हडपसर पुणे, अझीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख, राहणार सय्यदनगर पुणे यांना अटक करण्यात आली आहे व इतर आठ हे पाहिजे आरोपी होते. त्यानुसार सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, राहणार सय्यदनगर हडपसर पुणे याचा शोध घेत असताना तो राजू अहमद शेख, राहणार लांबोटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याच्या घरी राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याच्यावर पुणे शहरात खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, खंडणी, आर्म ॲक्टप्रमाणे गंभीर स्वरूपाची एकूण पंधरा गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर यापूर्वीही महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णवचे कलमान्वये वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार विनोद शिवले, अमित कांबळे, अकबर शेख यांनी पाहिजे आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याचा लांबोटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे जाऊन शोध घेण्याकामी मोहोळ पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार यांना सोबत घेतले. प्राप्त माहितीनुसार राजू अहमद शेख त्याच्या राहत्या घरी गेले. त्यावेळी राजू अहमद शेख याच्या घरातील महिलेच्या मदतीने पाहिजे आरोपी शाहरुख शेख हा राहत असलेल्या वरच्या मजल्यावरील रूमचा दरवाजा वाजवला असता आतील बाजूने पाहिजे आरोपीची पत्नी हिने दरवाजा उघडला.
त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे यांनी त्यांना आम्ही पोलीस असून शाहरुख हा काळे पडळ पोलीस स्टेशनच्या खंडणीसह मोक्याच्या गुन्ह्यात आरोपी आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी त्यास पकडण्यास आलो आहोत असे सांगताना तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी रेकॉर्डवरील गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख यांनी त्याच्याकडील गावठी बनावटीची पिस्टल सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे व पोलीस स्टाफ यांच्यावर रोखले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी आरोपीस सरेंडर होण्याबाबत व पिस्टल खाली ठेवण्याबाबत सांगितले. त्यावेळी आरोपीच्या पत्नीने आरडाओरडा करून सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांना धक्काबुक्की केली. त्या दरम्यान आरोपी शाहरुख हा तुम मुझे पकड़ते क्या, आज तुम्हारा खेल खत्म करता हूँ, मैं तुमको जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे व पोलीस अंमलदारच्या दिशेने फायर करू लागला. त्यावेळी आरोपीच्या घरातील पत्नीचा व मुलाचा तसेच पोलिसांच्या जीवितास धोका निर्माण झाल्याने आरोपीस पुन्हा पिस्टल खाली ठेवून शरण येण्याचे आवाहन केले, परंतु तो ऐकत नसल्याने कांबळे यांनी स्वतःचे व इतरांचे संरक्षणाकरिता त्यांच्याकडील सर्व्हिस पिस्टलने त्याच्या कमरेच्या खालच्या भागाच्या दिशेने फायर केला, परंतु आरोपी हा आवेशाने फायर करत होता. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी पुन्हा फायर केले असता आरोपी जखमी होऊन खाली पडला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे व पोलीस स्टाफने आरोपी सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे उपचारास दाखल केले व त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर मयत आरोपी शाहरुख शेख हा राहत असलेल्या घरझडतीमध्ये त्याने फायर केलेल्या गावठी बनावटीचे पिस्टल व त्यामध्ये चार जिवंत काडतुसे व्यतिरिक्त आणखी एक गावठी बनावटीचे पिस्टल व त्यात पाच जिवंत काडतुसे व दोन लोखंडी कोयते जप्त करण्यात आले आहेत.